श्री स्वामी समर्थ. घराच्या मंदिरात जळणारा दिवा, घंटी रोज धुणाऱ्या भक्तांनो लक्षपूर्वक ऐका, नाहीतर तुमच्या घराला त्रास होईल. श्री स्वामी समर्थ मंडळी, चुकूनही तुमच्या देवघरातील मूर्ती आणि दिव्यासोबत ही चूक कधीही करू नका, नाहीतर होईल त्रास. घरात येईल दरिद्रीपणा आणि गरिबी. कदाचित तुम्हीही या चुका करत असाल आणि त्यामुळेच तुमच्या घरात प्रगती होत नाही, पैसा येत नाही, आर्थिक समस्या निर्माण झालेल्या आहेत, घरात गरिबीचे वातावरण निर्माण झाले, प्रयत्न करूनही यश मिळत नाही, तर त्यामागचे कारण तुमच्या नकळत होणाऱ्या चुका असू शकतात, ज्या तुम्ही अज्ञानाने करत आहात आणि नंतर तुम्हाला फक्त पश्चाताप करावा लागतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला पूजेच्या मंदिरातील काही गोष्टींबद्दल सांगणार आहे. मंडळी, काही लोक पवित्र वस्तूंचा आदर करून त्या मंदिरात ठेवतात आणि तिथेच सर्वात मोठी चूक करतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पूजेच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नयेत. मंदिरात दिवा किती वाजता लावावा, घंटा सकाळी वाजवावी का संध्याकाळी, या सर्व गोष्टी मी एका मागोमाग सांगणार आहे. आणि मी तुम्हाला हेही सांगणार आहे की पूजेच्या मंदिरातील दिवा रोज धुवावा का नाही, मंदिरात किती मूर्ती ठेवाव्यात, या सात आठ महत्त्वाच्या गोष्टींची सविस्तर चर्चा करणार आहोत. म्हणून या महत्त्वाच्या माहितीचा लाभ घ्या, कारण लाखो रुपये खर्च करूनही तुम्हाला ही माहिती कोणीही देणार नाही. तर भक्तांनो, या गोष्टी काल्पनिक किंवा बनावट सांगत नाही, तर या ज्योतिष, धर्मशास्त्र आणि ऋषीमुनींच्या ज्ञानावर आधारित आहेत. म्हणून तुम्हाला ही माहिती मोफत आणि सहज उपलब्ध होईल. बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की आम्ही खूप पूजा करतो पण त्याचा काहीही फायदा होत नाही, उलट नुकसान होतं. जितकी जास्त पूजा करतो तितके आमचे वाईटच होते. तर या प्रश्नाचे उत्तरही आम्ही या व्हिडिओत देणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो. हे ऐकून घेतलं आणि पाळलं तर तुमचं भलं होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला कुठल्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. तुम्ही स्वतः समंजस आहात. चला आता अधिक वेळ न घालवता आपण मुख्य माहिती सुरू करूया. तर देवपूजा आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करतो आणि त्याचा लाभही मिळतो. पण तुम्हाला माहीत आहे का, लहान चुका तुमच्या पूजेचा संपूर्ण फायदा मिळण्यात अडथळा आणू शकतात. या चुका नकळत होतात आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टींचा विशेष उल्लेख केला गेला आहे, जेणेकरून आपण पूजेमध्ये पूर्ण फल प्राप्त करू शकू. सर्वप्रथम आपण घराच्या मंदिरातील दिवा आणि घंटीच्या योग्य उपयोग व त्यांच्या देखभालीबद्दल चर्चा करू.
दिवा रोज धुवावा का की आठवड्यातून एक दोन वेळा धुवावा? मातीचा दिवा असेल तर तो कधी स्वच्छ करावा? मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी वापरावा? तसेच मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी? घंटी किती काळ वाजवावी आणि केव्हा वाजवावी? संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहणे खूप महत्त्वाचे आहे, कारण अपूर्ण माहिती कधीकधी चुकीच्या समजुती निर्माण करू शकते. आणि या ज्ञानवर्धक माहितीला आम्ही तुमच्या सोयीसाठी सोप्या आणि स्पष्ट भाषेत मांडले आहे. सर्वप्रथम आपण मातीच्या दिव्याबद्दल बोलू. तर हा मातीचा दिवा दिवाळी आणि इतर धार्मिक सण, पूजा, अनुष्ठान यासाठी प्रामुख्याने वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दाराजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मंदिरात ठेवल्यास यासोबत काही नियम जोडलेले असतात. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानला जातो. तुम्ही तो घराच्या मंदिरात वापरू शकता. दिवा एकदा जळाल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्हाला देवघरातील मंदिरात सोयीसाठी इतर धातूचे दिवे वापरणे सोयीचे ठरेल. धातूच्या दिव्याबद्दल बोलायचे झाल्यास तुम्ही पाहिले असेल की लोक पितळ किंवा तांब्याच्या दिव्यांचा वापर करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्यांचे धार्मिक महत्त्वही आहे. जर तुम्हीही हे दिवे वापरत असाल तर त्यांची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजेत. सर्वात उत्तम उपाय म्हणजे गंगाजलाने याची शुद्धी करणे. गंगाजलाने धुतल्याने दिव्याची पवित्रता आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. असा दिवा हा सेवेत अंतर्भूत करा, कारण आठवड्यातून एक दोन वेळा धुण्याने त्याची पूर्ण शुद्धी होत नाही. आता घराच्या मंदिरातील घंटीसंबंधी बोलू. घराच्या मंदिरात सहसा पितळेची घंटी असते. पितळेच्या घंटीचा आवाज सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. घंटीसाठी कधीही दक्षिण दिशेचा वापर करू नये, कारण तो अशुभ मानला जातो. घंटीसाठी योग्य स्थान म्हणजे पूजास्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारावर गरुडाचे कोरीवकाम असलेली घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वोत्तम मानली जाते. आता पाहूया घरात घंटी किती वेळा वाजवावी. भोग अर्पण करताना घंटी पाच वेळा वाजवली पाहिजे. यामुळे देव नैवेद्य लवकर स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा फार मोठ्याने वाजवू नये. ती केवळ तीन वेळा वाजवावी. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड समोरच्या दिशेने असावे. घंटी दक्षिण दिशेला ठेवू नये, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जाते. मंदिरात घंटी ठेवताना तिचे तोंड पूजास्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्ये वाजवावी. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. या नियमांचे पालन केल्यास तुमची पूजा अधिक फलदायी होईल.
यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता, विशेषतः बाहेरील मंदिरात, तेव्हा प्रवेश करताना घंटी वाजवावी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. घंटी वाजवल्याने हे दर्शवते की तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात आणि तुमची उपस्थिती दर्शवता. एकदा घंटी वाजवल्याचा अर्थ असा होतो की तुम्ही देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि आता तुम्ही त्यांची पूजा सुरू करत आहात. जर तुम्ही दोन वेळा घंटा वाजवली तर याचा अर्थ होतो की तुम्ही तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट देवासमोर मांडत आहात. मंडळी, आता आम्ही तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला कोणीच सांगणार नाही, म्हणून या गोष्टी लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे तुम्ही देवाला सहज प्रसन्न करू शकता. पण त्याआधी जर तुम्ही अजूनही कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहिले नसेल तर नक्की लिहा. आता जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही महत्त्वाचे नियम. सर्वप्रथम पूजेच्या वेळी तुमचे तोंड नेहमी पूर्व दिशेला असले पाहिजे. ही दिशा शुभ मानली जाते, कारण यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तथापि पश्चिम दिशेकडे तोंड करूनही पूजा करता येते, पण पूर्व दिशेला बसणे सर्वात लाभदायक आहे. लक्षात ठेवा, घराच्या पायऱ्यांच्या जवळ पूजा घर किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही. यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. आता पाहूया देवघराविषयीचे काही नियम. नंबर एक, देवघरातील किंवा मंदिरातील देवाचे आसन नेहमी उंच असले पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बसला आहात त्या जागेपेक्षा देवाचे आसन किमान दहा इंच उंच असावे. देवाच्या मूर्तींची स्थापना जमिनीवर करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. त्यामुळे देवाचे आसन उंच ठेवा, जेणेकरून पूजास्थळी सकारात्मकता टिकून राहील. नंबर दोन, पूजेच्या वेळी नेहमी गालीचा किंवा चटईवर बसावे. हे सुखदायक तर असतेच, पण यामुळे पूजा करताना एकाग्रता आणि श्रद्धाही वाढते. भक्त छोट्या आसनावर बसूनही पूजा करू शकतात, पण हे सुनिश्चित करा की तुमचे आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. नंबर तीन, महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा घरात कधीही कोमेजलेली किंवा वाळलेली फुलं ठेवू नका. अशी फुलं पूजेसाठी अशुभ मानली जातात. नेहमी ताजी आणि उमललेली फुले पूजेमध्ये वापरावी. जेव्हा पूजा घरातील फुले कोमजतात किंवा काळी पडतात तेव्हा ती फुले मातीत पुरण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या घरातील पवित्रता टिकून राहते. मंडळी, ज्या खोलीत तुम्ही झोपता त्या खोलीत कधीही घराचे मंदिर बनवणे योग्य मानले जात नाही. जर झोपण्याच्या खोलीत देवघर बांधण्याशिवाय पर्याय नसेल आणि तुम्हाला तेच करायचे असेल तर रात्री मंदिर झाकून ठेवा. तुम्ही मंदिरावर पडदाही घालू शकता.
या नियमाचे पालन केल्यास घरात शांतता आणि समृद्धी राहते. सनातन परंपरेनुसार कोणत्याही देवी देवतांची पूजा कधीही काळे कपडे परिधान करून करू नये. असे मानले जाते की काळे कपडे घातल्याने मनात नकारात्मक विचार उत्पन्न होतात, जे पूजेच्या ऊर्जेला प्रभावित करू शकतात. त्यामुळे नेहमी शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करा. आता सर्वप्रथम आपण घराच्या पूजा मंदिरात ठेवण्यास योग्य नसलेल्या काही वस्तूंबद्दल महत्त्वपूर्ण नियम जाणून घेऊया. पहिली गोष्ट अशी की घराच्या पूजा मंदिरात एकाच देवी देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. यामुळे ऊर्जा संतुलन बिघडू शकते. फक्त एक मूर्ती किंवा फोटो ठेवा, जेणेकरून भगवंताची ऊर्जा योग्य प्रकारे तुमच्या जीवनात येईल. दुसरी गोष्ट, शिवलिंगाच्या पूजेसंदर्भात काही महत्त्वाचे नियम आहेत. घरात शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते, पण त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत पाळणे आवश्यक आहे. शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्यांची पूजा योग्य परिणाम देईल. शिवलिंग गर्दीच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. तिसरी गोष्ट, देवाच्या तुटलेल्या, भंग पावलेल्या मूर्ती देवघरात ठेवू नयेत. पूजेच्या ठिकाणी ठेवलेल्या मूर्ती, फोटो नेहमी सुस्थितीत असले पाहिजेत. जर एखादी मूर्ती किंवा फोटो तुटलेला असेल तर तो पूजेच्या स्थानावरून काढून टाका. तुटलेली मूर्ती देवाच्या पवित्रतेला बाधा आणू शकते आणि पूजास्थळातील ऊर्जा प्रभावित होऊ शकते. त्यामुळे अशा मूर्तींना योग्य प्रकारे विसर्जित करा. पूजास्थळी शंख, गोमती चक्र आणि एका पात्रात पाणी ठेवणे शुभ मानले जाते. शंख म्हणजे ईश्वराच्या आशीर्वादाचा ध्वनी, तसेच गोमती चक्र घरात समृद्धी आणते. पाणी हे घरातील ऊर्जा शुद्ध ठेवते. या पाण्याला नियमित बदलत राहा आणि शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवा. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. पूजास्थळ घरात योग्य ठिकाणी असावे. घराच्या उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेत पूजास्थान ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. ही दिशा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. पूजास्थळ कधीही बेडरूम किंवा स्वयंपाकघराच्या जवळ ठेवू नये, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असू शकते. आता आपण दीपक लावण्याचे महत्त्वाचे नियम जाणून घेऊया. देवघरात रोज दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते, पण ते योग्य प्रकारे लावणे आवश्यक आहे. योग्य पद्धतीने दीपक लावल्याने देवाची कृपा प्राप्त होते. दिवा लावताना लक्षात ठेवण्याचे नियम. नंबर एक, दिवा देवाच्या मूर्तीच्या शेजारी ठेवा, त्यामुळे प्रकाश शुभ आणि पवित्र राहतो. दोन, खंडित दिवा कधीही लावू नये, कारण यामुळे पूजा अशुद्ध होऊ शकते.
तीन, एका वेळी दोन दीपक एकत्र पेटवू नयेत, कारण यामुळे ऊर्जा असंतुलित होऊ शकते. चार, तेल आणि तुपाचा दीपक एकत्र लावू नये, कारण दोन्हींची ऊर्जा वेगळी असते आणि त्यामुळे पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार तुपाचा दिवा डावीकडे ठेवा, तेलाचा दिवा उजवीकडे ठेवा. हे नियम पाळल्यास पूजास्थळी सकारात्मक ऊर्जा राहते. पाच, ज्योतिषशास्त्रानुसार दिवा कधीही पश्चिम दिशेला ठेवू नये. पश्चिम दिशा नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते आणि तिथे दिवा ठेवण्याने पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. उत्तरेला किंवा पूर्व दिशेला दिवा ठेवणे सर्वोत्तम असते. नंबर सहा, दिवा लावताना त्याची वात पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी, त्यामुळे तुमच्या पूजेत अधिक शक्ती आणि प्रभाव वाढतो. माता लक्ष्मीची कृपा राहते. नंबर सात, पूजेमध्ये तुपाच्या दिव्यामध्ये कापसाची वात आणि तेलाच्या दिव्यामध्ये लाल मौलीची वात वापरणे शुभ मानले जाते. रुईच्या वातीमुळे दिव्याचा प्रकाश स्थिर आणि स्वच्छ राहतो, तर लाल मौलीच्या वातीमुळे वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आठ, नवरात्र उत्सवामध्ये देवी दुर्गा आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये गोलवात असलेला दिवा पेटवू नये. असे केल्यास पूजेवर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. नवरात्र आणि विशेष पूजेच्या वेळी दिव्याचा आकार आणि वात योग्य प्रकारे निवडावी, जेणेकरून देवीची कृपा लाभेल. नऊ, तुपाचा दिवा पेटवल्यानंतर लगेचच तेलाचा दिवा पेटवू नये. दोन्ही दिव्यांच्या दरम्यान काही वेळाचे अंतर ठेवावे, जेणेकरून वातावरणात शुद्धता आणि संतुलन राहील. पूजेमध्ये दिवा लावण्याच्या योग्य वेळेचा आणि पद्धतीचा अवलंब करा. नंबर दहा, दिवा तेव्हाच पेटवावा जेव्हा भगवान जागृत असतात, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी. सकाळच्या पूजेदरम्यान दिवा लावा आणि संध्याकाळच्या आरतीसाठी दिवा प्रज्वलित करा. अकरा, दिवा लावण्याला धार्मिक महत्त्व आहेच, पण त्याचे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्येही विशेष स्थान आहे. दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि चक्र संतुलित राहतात. दिव्यामुळे नकारात्मकता दूर होते, वातावरण शुद्ध होते. दिव्याच्या प्रकाशामुळे फक्त घराची ऊर्जा बदलत नाही, तर मानसिक शांतताही मिळते. म्हणूनच पूजेमध्ये दिवा लावताना वरील सर्व नियमांचे पालन करावे. असे केल्याने तुमच्या जीवनात देवाची असे केल्याने तुमच्या जीवनात देवाची कृपा सदैव राहील आणि घरात सदैव सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तर मंडळी, वर सांगितलेल्या गोष्टी ज्योतिषशास्त्र आणि धर्मातील उपाय हे श्रद्धा आणि विश्वासानुसार आजमावावेत. जर आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.